कोणताही परवाना नसताना भोर शहरातून धोकादायक पद्धतीने अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या एका खाजगी वाहनाचा व्हिडिओ समोर आला आहे. नऊ जणांची आसन क्षमता असणाऱ्या या खाजगी पासिंग असणाऱ्या वाहनात चालकाने अवैधरित्या चौदा ते पंधरा प्रवासी बसवून सुद्धा महाविद्यालयीन दोघा विद्यार्थ्यांना जीपच्या छतावर बसवले होते. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालून त्यांना छतावर बसवून वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळताच वार्तांकन करायला गेलेल्या पत्रकाराने अवैध पद्धतीने प्रवासी वाहतूक करणाऱ्या खाजगी वाहनाचा व्हिडिओ काढण्यास सुरुवात केली. व्हिडिओ काढत असल्याचं लक्षात येताच वाहन चालकाने रस्त्यातच वाहन थांबवत व्हिडिओ का काढत आहे अशी विचारणा करत काय करायचं ते करा, असे टपावर बसल्यावर लगेच कोण मरत नाही, आम्हाला आमचं पोट भरू द्या असं उर्मट उत्तर देत पुन्हा वाहन चालू करून तेथून निघून गेला. आरटीओ विभाग आणि पोलीस प्रशासनाचं मात्र अशा अवैध धोकादायक पद्धतीने सुरू असलेल्या प्रवासी वाहतुकीकडे दुर्लक्ष होत असून अशा वाहनांवर कडक कारवाई करण्याची नागरिकांकडून मागणी होत आहे. तर दुसरीकडे प्रवाशांना याबाबत विचारणा केली असता ग्रामीण भागात जाण्यासाठी एस टी बस आणि इतर वाहनांची संख्या कमी असल्याने मिळेल त्या वाहनाने अशा प्रकारे धोकादायक पद्धतीने प्रवास करावा लागत असल्याची भावना व्यक्त केली आहे. राज्य परिवहन महामंडळाकडून होत असलेल्या वाहतूक सेवेत योग्य नियोजन नसल्याचा फायदा खाजगी प्रवासी वाहतूकदारांना होत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नियमितपणे ग्रामीण भागात तपासणी मोहीम सुरू केल्यास अशा प्रकारच्या अवैध वाहतुकीस आळा बसू शकेल अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे.